नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही निघालेलो आहोत मुंबई एअरपोर्टपासून घरी talegaonला आणि आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आता 1-1.5 तास होत आलाय, आम्ही निघालोय आणि शौर्य खूप थकलेला आहे, झोपलाय आता गाडीमध्ये आणि आम्ही पण बऱ्यापैकी टायर्ड झालोय, पण घरी जाऊन रेस्ट करू. ॲक्च्युली दमलोय आम्ही पण, घरच्यांना बघण्याची भेटण्याची ओढ लागलेली आहे. तिथेच एअरपोर्टच्या बाहेर पडल्यानंतरच थोडासा लाईट ब्रेकफास्ट आम्ही केला होता. आता इथे लोणावळ्याच्या आसपासच म्हणजे थांबतात ते. आणि आम्ही गाडी बुक केलेली आहे के के ट्रॅव्हल्स. तर दरवेळीच आम्ही भारतात येतो तर त्यावेळी के के ट्रॅव्हल्सनीच घरी जातो. बरं, कधीतरी मग घरचे पण येतात पिकअप करायला, पण ह्यावेळी के के ट्रॅव्हल्सनी चाललेलो आहे. आणि ते लोणावळ्याच्या तिथे जे उडपी आपलं आहे हॉटेल, तर तिथे थांबणार आहे. मग तिथेच आम्ही एकत्र सगळे परत थोडंसं लंच करणार आहोत. उडपीमध्ये आमचा लंच होईल आणि ताई ते आम्ही सगळे सोबतच आहोत. ताईचे जे छोटे दीर आहेत ते तिथेच राहतात, talegaonच्या बाजूलाच, म्हणजे आसपासच त्यांचं गाव आहे. तर ताईचा आजचा एक स्टे तिथेच असणार आहे आणि मग एकत्रच आम्ही तिथे सगळेच आता थांबू. तर त्यांची ते दुसऱ्या गाडीत आहेत, कारण की तुम्ही पाहिलंच आमचं लगेज भरपूर आहे. जवळजवळ 9 आमच्या चेक इन म्हणजे लगेज होतं, म्हणजे आमच्या चेक इन बॅग होत्या आणि 6-7 आमच्या केबिन बॅग्स होत्या. त्यामुळे एका गाडीत आम्ही एवढे सगळे बसणं शक्यच नव्हतं, त्यामुळे त्यांनी सेपरेट गाडी केलेली आहे आणि आमची गाडी. तर एकत्र तिथे आम्ही भेटून लंच करणार आणि छान वाटतंय, हो ना?
हो, खरंच छान वाटतंय.
खूप भारी वाटतंय आम्हाला. आणि चला मग कसं आणि आलं का आम्ही आता शौर्यला बरंच इथलं सांगत होतो काय काय, आणि शौर्यला खूप आवडलं यावेळी.
बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत आज चांगला.
2 वर्षापूर्वी शौर्य आला होता तर थोडंसं त्याला वेगळं होतं, त्याच्यासाठी सगळं नवीन होतं.
बऱ्याच वर्षांनी आला होता, त्याला सवय नव्हती, त्यामुळे त्याला सगळं वेगळं वाटत होतं. आणि यावेळेस तो यूज टू झालेला होता.
हां, बरोबर.
उलट तो सांगत होता की अरे म्हणजे ह्यावेळेस जास्त हॉर्न नाही वाजले म्हटला, यावेळेस खूप छान वाटतंय म्हटलं, अजून ट्रॅफिक कमी आहे थोडं आज, असं त्याच्या त्याच्या पद्धतीने ऑब्झर्वेशन करत होता आणि बरं वाटलं आम्हाला पण ऐकून ते.
<laughs> हां, बरोबर. हां, मंडे आज. आम्हाला छान वाटलं आणि होपफुली तोही त्याची ट्रिप एन्जॉय करेल इथली, त्याला वेदर पण सूट करेल अशी आशा करतो आम्ही.
बरोबर.
औषधं वगैरे सगळी सोबत ठेवलेली आहेत त्याची आम्ही.
बरोबर.
आणि चला मग आता आपण भेटू. आणि आम्हाला पण भारी वाटतंय, हे इथं आलो ना तर आम्ही आमचं सगळं विसरून जातो तिकडचं. इथं आलं ना एक वेगळ्याच दुनियेत आल्यासारखं वाटतं ना, भारी वाटतं.
खरं आहे. हां हां.
आता आम्ही मस्त आनंद घेणार आहे 6 आठवडे आपल्या ह्या इंडियन लाईफस्टाईलचा.
खरं खरं आहे.
आणि तुम्हाला आपले छान छान ब्लॉग पाहायला भेटतील.
असं जग जिथं आपली आपली माणसं सगळीकडे आहेत, असं जग आहे.
हो ना, खरंय खरंय.
त्याचा आनंद घेणार आहे आम्ही 100%.
एकदम दोन दोन दुनिया म्हणजे दोन वर्ल्ड, टोटली डिफरंट वर्ल्ड आम्हाला पाहण्याचा अनुभव घेता येतो खरं तर हे.
हां,
आणि हे डेफिनेटली आम्ही इथलं एन्जॉय करतोच आपलं सगळं.
खरं आहे.
मेनली फूड खूप मिस करतो. आणि जेव्हा कधी आम्ही मुंबईमध्ये पहिल्यांदा पोहोचतो तर तिथे आम्ही पहिल्यांदा एअरपोर्टच्या बाहेर येऊन वडापाव खातो. खूप महाग असतो तो.
हां,
आम्ही किती बरं, मला असं वाटतं आम्ही 10 वडापाव, मी 6-7 जण होतो आम्ही, तर 10 वडापाव वगैरे मागवले होते आणि समोसे वगैरे असं. तर तिथे कायमच महाग, 2,500 रुपये बिल झालं एवढ्या सगळ्याचं.
2,500 रुपये त्याचे होते. हां, म्हणजे तुम्ही जर का एअरपोर्टला काही कारणाने जाणार असाल तर बाहेर खाऊन जावा अर्थात, पण मला मजाच घ्यायची असेल, ज्यांना जे बाहेरून येतात ते तिथे खातात, त्याचं कारण एक तर त्यांना भूक लागली असते एक, पण दुसरी गोष्ट त्यापेक्षा फ्लाईटमधलं जेवण तसं तितकं चविष्ट असतं असं काही नाही आहे.
हां, पण हां, हो ना, खरंय. खरंय.
पण वडापाव मिस करतो सगळे लोक, सगळे लोक वडापाव मिस करतात, महाराष्ट्रीयन लोक.
हो, वडापाव तर पहिलं खातो आम्ही, ते म्हणजे वडापाव खातो <laughs> इथं आल्यानंतर.
खरं आहे, वडापाव मिस करतो म्हणजे काय, घरी दीपाली वडापाव बनवते. मी बरेच आम्ही फॅमिली फ्रेंड्सकडे वडापाव खातो, पण म्हणजे भारतात येऊन, इंडियामध्ये येऊन आणि मुंबईमध्ये लँड होऊन काय खाल्लं पाहिजे तर ते वडापाव खाल्ला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
हो ना.
बाकी बऱ्याच गोष्टी आहेत आणि ते खाणारच आम्ही, मिसळपासून ते सगळे चाट आणि सगळ्या गोष्टी ट्राय करणार.
Street food is world's best street food आपल्या भारतात भेटतं.
हां, पण त्या हां फूडपेक्षाही जास्त इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी ते लोक आहेत. आमचे लोक म्हणजे आपली सगळ्यांचीच असतात, जे जीवाभावाचे लोक आहेत, ते सगळ्यांना भेटणं, त्यांच्याशी गप्पा मारणं हा पण एक हेतू आहे. बाकी विशेष काही नाही मग.
चला आता.
हां
आणि आई वाट पाहतायत आमची घरी.
हां हां.
एअरपोर्टवरती पोहोचल्यानंतरच त्यांना फोन झाले दोन्हीकडे आमच्या घरी आणि वाट पाहतायत आता आई. आम्ही पण एक्सायटेड आहे त्यांना बघायला आता. आणि आज संध्याकाळी आमच्या आवडीचा मेनू बनवलेला आहे आईंनी. कालच रविवारी आमच्या इथला talegaonचा बाजार असतो, तर आईंनी सगळ्या आमच्या आवडीच्या भाज्यांची शॉपिंग केलेली ऑलरेडी.
हम्म.
मला कालच फोटो पाठवले ते आईंनी काय काय भाज्या घेतल्या. तर आज माझ्या आवडीची भाजी आहे, ती कुठली ती घरी गेल्यावर पाहायला भेटेल संध्याकाळच्या डिनरमध्ये.
बरं आहे.
तर चला आपण जाऊयात आणि डायरेक्ट फूड मॉलला गेल्यावरती भेटू. शौर्य, आवडला का वडापाव? आम्ही मुंबईत आल्यानंतर पहिली कुठली गोष्ट खात असेल ती म्हणजे हा आपला वडापाव.
आपल्याला उजव्या हाताला वळायचं आहे दादा. हां, तर आता GPS रिरूट केला असेल, दाखवायला सुरुवात केली असेल आता.
शौर्य, आता आपण कुठे आलो माहिती का तुला?
तेलगण.
<laughs> talegaon.
Talegaon.
तळेगावमध्ये एंट्री केलेली आहे. हे कुठला एरिया आहे पप्पा?
Talegaon स्टेशन एरिया आहे आता.
अच्छा.
हां,
आणि आता इथून किती मिनटं आहे आपलं घर?
आता इथून 3-4 मिनटं,
5 मिनटं, 4-5 मिनटाच्या अंतरावर आहे,
6.
6 मिनटं.
6 मिनटाच्या अंतरावर आहे. तर आमची आई वाट पाहत आहे आमच्या. आत्ताच आम्ही 10 मिनटापूर्वी आईंना कॉल केला होता.
शौर्य, शौर्याची चांगली झोप झाली हो ना? फ्रेश रेस्टॉरंटमध्ये झोपलेला, तिथं आम्ही खायला थांबलो होतो तिथे.
रेस्टॉरंटमध्ये.
आणि ताईन ते गेले पुढे त्यांच्या रिलेटिव्सकडे आणि आम्ही चालले आता आमच्या घरी. 5 मिनिटाच्या अंतरावर आता घर आलंय.
स्कूल होतं माझं, त्याच्या मागं स्कूल आहे माझं.
हो, कुठं?
हो का? इथनं नाही दिसणार ना?
मी तर घेऊन येणार आहे तिथं. ओके, स्कूल दाखवतो मागे.
हां हां,
दिसत नाही का ते? मागे इथून रस्ता आहे त्याला जायला.
Yes.
You can't see that. It's hiding behind the building.
Finally आम्ही आमच्या घरी आलेलो आहे आणि आईंनी खूप असं छान स्वागत केलंय आणि आमच्या फॅमिलीतले सगळे मेंबर आलेले आहेत. कसं वाटतंय तुम्हाला फायनली आपण?
भारी वाटतं 2 वर्षानंतर घरी यायला आई.
थांबा थांबा एक मिनिट, तुम्ही ओळख करून द्या.
हा व्हिडिओ बऱ्याच वेळा दिसला नसेल, जर का कधी दिसला नसेल, मागच्या व्हिडिओत होता का मागच्या वेळेस? हा म्हणजे हा माझा मोठा भाऊ योगेश दादा. आणि मी आत्ता जे काय करू शकतोय, जे काय करू शकलोय त्याच्यात कायम भक्कम पाठिंबा ज्या माणसाचा राहिला मला, तो माझा हा भाऊ. तर तुमची ओळख झाली नसेल तर आता ही नव्याने ओळख करून देतो मी तुमची. आणि दादाला भेटून बरंच भारी वाटलं मला 2 वर्षानंतर. आणि तिकडे अजून एक मला अजून एक ओळख करून द्यायची परत वैभव असेल मागच्या व्हिडिओमध्ये.
हो आहे.
आणि दीपालीचा नाही वैभव अरे लक्षात नाही.
अरे बाहेर कुठं बोलतोस?
म्हणजे अजून एक छोट्या भावासारखाच दीपालीचा छोटा भाऊ. आणि गणेश आज नाहीये कारण तो कामावर आहे, उद्या परवा मी भेटणारच आहे. पण आज खास भेटायला वेळ काढून भेटायला आला माझा छोटा भाऊ वैभव आमचा.
मामाला भेटला या आई, तुम्ही पण या.
आणि एकदम खुश, एकदम कायम उत्साही असणारा माणूस हा आमचा. आणि हा.
हो ना. आणि एकदम माझं वैभवचं, गणेशचं, माझ्या भावांबरोबर माझं खूप एकदम छान बॉन्डिंग आहे. तसंच आमच्या ताईंबरोबर पण आहे. आज आमच्या ताई नाही आहेत, पण 2-3 दिवसात येतीलच भेटायला आम्हाला. तर छान वाटते वैभव, तू आलास मला भेटायला.
हा, हा. चला.
आणि हा आमचा आर्यन, आमच्या दादांचा मुलगा, शौर्याचा भाऊ.
हा. अरे असं करा, हॅलो करा.
सगळ्यांना हॅलो कर Aryan. Yes,
Welcome Jadhav परिवार.
thank you thank you.
चला.
आजी नातवाचं प्रेम बघू शकता तुम्ही. आई शौर्यला आंघोळ घालतायत बाथरूम मध्ये.
जास्त वाढ दोघांनी वाढ.
शौर्य, कसं वाटतंय रे तुला?
काहीतरी.
एकदम खुश हो ना? आई, तुम्हाला कसं वाटतंय?
छान.
या सगळे जेवायला आजचा एकदम स्पेशल मेनू आहे. माझ्या आवडीची भाजी बनवली आईंनी आणि वांग्याची, भरून वांग्याची भाजी बनवली आमच्या आईंनी. आणि हे काल असे लाडू बनवले होते आणि वरण, इकडे लोणचं आणि भाकरी, ज्वारीची भाकरी आज, आणि चपाती पण आहे. शौर्यासाठी पावभाजी आहे. असं खूप छान छान सगळ्यांच्या आवडीचं आजचं जेवण बनलेलं आहे आमच्या घरात. तर आम्ही सगळे आता जेवणाचा आनंद घेतो. तुम्ही पण या सगळे जेवायला. तुम्हाला काय ऍड करायचंय?
नाही, मला काय नाही केलं तर माझ्या आवडीची भाजी नाही केलेली आईने, त्यामुळे मी नाराज आहे.
उद्या करते, उद्या राजमीची भाजी मी उद्या करते.
हां, हां.
कुठली करणार आई? Thank you.
Rajma.
आणि आई नेहमी ना, मी जेव्हा येतो ना आम्ही त्या दिवशी, पहिल्या दिवशी माझ्याच आवडीची भाजी बनते.
That's not fair.
Okay, उद्या तुझ्या आवडीची बनवणार आई. ओके,
मग त्याच्या आवडीची आहे की आता?
पावभाजी आहे की.
पावभाजी आहे ना, काकांनी स्पेशल तुझ्यासाठी आणली.
तो तुझ्या साईडने बोलतोय ना पण. That's not fair.
But Papa, because I also like rajma.
हां, ओके.
ओके, उद्या तुमच्या आवडीची भाजी बनवणार आई. ओके,
वांचा पण आता बघा दोन.
चला तर मग आज आलोय आम्ही घरी. आज आमच्या इंडियातला आजचा पहिलाच दिवस आहे. दुपारी 4 वाजता आम्ही आलो आणि त्यानंतर मग माझा भाऊ पण आला, तो जॉबला गेला होता, मग तिकडनं मग तसंच आला. आणि उद्या आम्ही सगळे मग माझ्या माहेरी पण जाणार आहोत. आणि मग माझी जी तिकडची फॅमिली आहे त्यांना उद्या भेटणार आहे आम्ही. तर आई वगैरे आम्ही सगळे जाणार आहे उद्या तिकडे. आणि आईंनी खूप छान जेवण बनवलं होतं. आई thank you. माझ्या आवडीची भाजी मगाशीच सांगितलं, वांग्याची भाजी, भरून वांग्याची भाजी खूप आवडते मला. आणि त्यांच्या पण आवडीच्या भाजी बनणार आहे आता लवकरच. भरपूर आईंनी बाजारातनं जे आमच्या आवडीच्या ज्या भाजीपाला आहे तो सगळा भरलेला आहे. <laughs> आणि शौर्य, तुला काय आवडतं सांग? पावभाजी, आणि ती पण करणार आई ना.
बरं, ती पण करूया आपण.
तर चला मग आता अशाच गप्पा मारत बसलोय आम्ही.
छानपैकी जेवण झालं, घरातलं सगळं आवरलं. तर इकडचे असेच दिवस असतात फॅमिलीसोबत गप्पा मारायचा, त्यांच्याबरोबर वेळ घालवायचा आणि तोच आम्ही घालवतोय आता. आणि अजून जे काही आमचे फॅमिली मेंबर्स आहेत तर ते आता हळूहळू सगळेच आम्हाला भेटतील आणि जसे ते आम्हाला येऊन भेटतील ते पण तुम्हाला आमच्या व्हिडिओत पाहायला भेटतीलच. तर आजचा जो हा व्हिडिओ आहे तो आपण इथंच एंड करू मला वाटतंय. तुम्हाला काय असेल तर बोला. वैभव तू पण बोलू शकतोस.
हा हा, वैभवने आज बोल, वैभव आई आज तुम्ही बोलायचं, आम्ही वर्षभर बडबडत असतो.
हा थोडंसं. हा आई तुम्हाला कसं वाटतंय आम्ही आलो तर सांगा.
आता कसं काय वाटलं शब्दात सांगणं कठीण आहे,
अरे बापरे.
हम्म.
पण मला खूप बरं वाटलं.
हम्म.
आम्हाला पण छान वाटतंय.
आम्हाला पण खूप भारी वाटलं. आणि आता आमच्या ऑलरेडी मेन्शन केलंच आहे आपण, त्यामुळे सांगायला हरकत नाही. आई आमच्याबरोबर परत येणारच आहे, त्यामुळे तो प्रश्नच नाही. आता फक्त मग अशी दीपाली म्हटली जसं की सगळे नातेवाईक भेटतील, ते त्यातले बरेचसे दिसतील तुम्हाला, तुम्हाला पण भेटायला मिळेल त्यांना. पण सगळ्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये येणं, तर त्याचा पण विचार करायला लागतो आणि त्यांचा शेवटी प्रत्येकाचा चॉईस असतो.
बरोबर. हा.
आम्हाला आवडतं सगळ्यांशी संवाद साधायला, मग ते व्हिडिओच्या माध्यमातून असो नाही तर पर्सनल भेटीगाठींच्या माध्यमातून असू दे, परंतु सगळ्यांना नातेवाईक कम्फर्टेबल असतीलच असं नाही. म्हणजे जे जे नाही आहेत, अगदी आमच्या घरात पण काही लोक कम्फर्टेबल नाही हे आम्हाला माहिती आहे, पण त्याच्यामुळे आम्हाला काय फरक पडत नाही. एका व्हिडिओच्या बिहाइंड the video आम्ही गप्पा मारत असतो, पण व्हिडिओ समोर मग त्यांना कम्फर्टेबल नसेल तर आम्ही शक्यतो आणत नाही, म्हणजे त्यांना आग्रह करत नाही त्यांनी व्हिडिओत यावं.
बरोबर. हे हा रोल आपला इथं पण आणि तिकडं पण म्हणजे
हां, इथं पण लागू होतो, सगळीकडेच लागू होतो.
ओके.
जे लोक आहेत त्यांच्या परमिशननी, त्यांच्या इच्छेने, त्यांचा विचार करूनच पुढचं केलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
त्याला मांडी दे.
आता हे झालं.
जायचं आईच्या मांडीवर, जा आईच्या मांडीवर
2च मिनिटं.
हां, जा.
जा जा.
No more Jadhavs in Australia. Jadhavs in India.
<laughs> तो दुपारीच आम्ही येताना आम्हाला सांगत होता, आता आपण आपल्या चॅनलचं नाव बदलायचं का, जोपर्यंत आपण इंडियात तोपर्यंत आपण जाधव इन इंडिया असं करायचं का, आता जाधव इन तळेगाव असं करू आपण.
हां.
तर हा
आणि मग उद्या जाधव वडगाव करायचं का?
हे झालंय का ते?
जाधव इन वडगाव करू.
And then
हा
झालंय.
Jadhavs in Talegaon.
मला वाटलं याच्यात तुम्ही चालू आहे म्हणून याला घेतली इथे मी.
हा हा okay.
Jadhavs in Talegaon.
हा तळेगाव.
हम्म.
तर चला मग आता आम्ही मस्त छानपैकी सगळे गप्पा मारत बसलोय. अजून असे छान छान गप्पा मारणार आम्ही आणि असे छोटे छोटे व्हिडिओज तुम्हाला आमच्या इंडियाच्या फॅमिलीसोबतचे पण पाहायला भेटणार आहे पुढच्या महिनाभर. तर आपले व्हिडिओज पाहत राहा आणि व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम देतच आहात, तर इथून पुढे पण असंच देत राहा आणि आपला चॅनल पाहत राहा. करायचं का
तुला आवडलं का रे तळेगाव? आवडलं?
हो.
मग आता इथं राहतो का
बोलले.
हो. नाही.
मग?
आईला म्हणा तुम्हीच चला आई, तूच चला आई आमच्या बरोबर येणार आहे ना ताई?
आई येणार, आई येणारच आहे ना? येणार नाही? आहे ना शौर्य?
येऊ ना, पण माझे काय अटी आहेत,
हो.
काय अटी आहेत आईंना विचार, काय कंडिशन्स आहेत विचार आईला.
कंडिशन्स आहेत आईच्या काहीतरी.
काय अटी आहे?
जेवायचंय मी म्हणन त्यावेळेस.
Oh no.
काय
<laughs> ज्यावेळी आई होत्या गेल्या वेळी आलेल्या ना, तर आई त्याला कंटिन्यू त्याच्या मागे लागायच्या जेवणासाठी. तर तो म्हणतो आई मला खूप फोर्स करते जेवायला. तर आता आईनी त्याला अट घातली, मी जेव्हा सांगेल तेव्हा तू जेवायचंच. तो जेवणार आहे हो ना शौर्य?
हो.
येस. तर चला मग भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ आणि नवीन विषयासोबत.
प्रॉमिस करायचे बरं का, प्रॉमिस,
तर सगळ्यांनी काळजी घ्या आणि बाय बाय करा सगळ्यांनी.
प्रॉमिस
येस, प्रॉमिस करायला.
कर की लवकर.
<laughs> प्रॉमिस. चला बाय बाय.
Subscribe!